अकलूजमध्ये नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढणार पद्मजा देवी मोहिते पाटील उर्वशी देवी मोहिते पाटील धवलसिंह मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश नगराध्यक्षपदासाठी दिव्यांनी रास्ते यांचे नाव निश्चित आज जनसेवा संघटनेचे धवलसिंह मोहिते पाटील आणि पद्मजादेवी मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून येणाऱ्या नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अकलूजमध्ये स्वबळावर लढणार अकलूज नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष नगरसेवक यांचे राष्ट्रवादीकडून सव्वीस ए बी फॉर्म जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांनी दिले असून अकलूजमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढणार आहे असे संकेत उमेश पाटील यांनी दिले आहेत आज कैलासवासीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या धर्मपत्नी पद्मजा देवी मोहिते पाटील आणि युवा नेते धवलसे मोहिते पाटील यांच्या धर्मपत्नी उर्वशीराजे मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षामध्ये आज प्रवेश झालेला आहे उद्याची नगरपालिकेची अकलूदची नगरपरिषदेची निवडणूक ही त्यांच्या नेतृत्वामध्ये लढण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं घेतलेला आहे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट रास्ते म्हणून निश्चित झालेले आहेत सव्वीसच्या सव्वीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार आणि एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार अशा पद्धतीनं ही निवडणूक होणार आहे आणि आजच्या या प्रवेशाच्या निश्चितीच्या नंतर जिल्हाध्यक्ष म्हणून मी या प्रवेशाला निश्चिती द्यायला आलो आहे आणि प्रवेशाचा सोहळा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राज्याचे आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी साहेब या जिल्ह्याचे संपर्कमंत्री आणि कृषीमंत्री दत्तामा भरणे त्याचबरोबर या जिल्ह्याचे सहसंपर्कमंत्री आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य दिवस सोहळा आयोजित करून प्रवेशाचा कार्यक्रम झालेला पाडणार आहे आणि निवडणुका या दोन दिवसातच अर्ज भरण्याची मुदत संपते त्यामुळं या संदर्भामध्ये एक प्रवेशाच्या संदर्भातली तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता होती म्हणून आज या ठिकाणी येऊन त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये निश्चित केला आमचे या भागाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धोरण आणि नेतृत्व सांभाळणारे सुरेजी पालवे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांच्या हस्ते आम्ही आज आ, या नगरपालिकेचे बी फॉर्म पद्मदा पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्याकडं सुपूर्द केलेले आहेत नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असेल ॲडव्होकेट रास्ते या नगराध्यक्षपद देवे आणि रास्ते त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला दिली तुमची युती राहणार नाही या संदर्भातला निर्णय जो आहे तो आता आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी ज्यांच्याकडे दिलेली आहे ते या पाटील अशा माणसाची पत्नी आहे की ज्यांनी कधी शब्द खाली पडून दिला आणि म्हणून मला त्यांचं वैक्तिमत्व भावलं की ते बोलतात तसं करून दाखवतात तुम्हाला काय विषय शब्द देण्यात आलेला दादांकडून असं शब्द असं नाही आमची आम्ही आमचं वैयक्तिक काही काम होतो आम्ही बोलत होतो पण त्यांनी जो सकारात्मक प्रतिसाद दिला मला चर्चेतून की आम्ही म्हटलं की व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देईल आणि त्यांनी तसंच केलं हा साधी गोष्ट नाही की एका हाती सव्वीस जणांचे ए बी फॉर्म पाठवून देणं ना तर लोकांना झगडायला लागतं तिथे जाऊन ह्याचा आला त्याचा न्याय आला त्याचा पोचतोय त्याचा घड्याळ मागे फिरवायची मग पाच मिनटं वेळ वाढून घ्यायची हे असलं करायची वेळ राष्ट्रवादीच्या प्रवेशाने भगतसिंह मोदी पाटील यांच्या कर्तृत्वाला त्यांच्या कार्याला न्याय शंभर टक्के मिळाला असं वाटतं निश्चित अगदी निश्चित निश्चित मिळतात कारण कसं आहे एक कर्तृत्वान आणि धाडसी एक जण कर्तृत्वांचं हे जाणतो ते कोणी कोणाचा हे नाही की जो धाडसी असतो तो धाडसी माणसालाच ओळखतो कसं असतं ते किंवा ज्याला माहिती असतं की एकमेकाची ताकद काय हे त्यामुळे आम्हाला जे त्यांनी संधी दिली आम्ही आजी मनापासून आभार मानतो आणि आमच्या कार्यकर्त्यांना निश्चित बळ मिळेल आणि संधी मिळेल काम करायची याची मला खात्री आहे आणि निश्चित आमच्या सव्वीस आमचे उमेदवार निवडून येतील आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला सहकार्य करावं तसं